नमस्कार मंडळी, मी स्नेहा कोगदे फॅमिलीमध्ये पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचं खूप सारं स्वागत करते. तर कसे आहात? आशा करते तुम्ही सर्वजण मस्त आणि मजेत असाल. कधी कधी ना आपल्या बायकांना असं शरीरावर मनावर अगदी मरगळ आल्यासारखं वाटतं, काहीच करावंसं वाटत नाही, कुणाशीच बोलावंसं वाटत नाही आणि कामाचा तर इतका कंटाळा येतो. घरभर पसारा पडलेला असतो, डोळ्यांनी तो दिसतो, पण तरीही काम करावंसंच वाटत नाही, अगदी कशातच मन लागत नाही. तर अशा वेळी आपण काय करू शकतो? आपला आळस घालवून, कंटाळा घालवून आपण कशा कामं करायला पाहिजेत, हेच मी आज तुमच्यासोबत इथे शेअर करत आहे. आळस घालवायचा आहे, कंटाळा घालवायचा आहे, तर त्यासाठी आपल्याला एक सवय नेहमी लावून घ्यायला पाहिजे, ती म्हणजे सकाळी लवकर उठायची. आपण जर सकाळी उशिरा उठलोत ना तर आपल्याला खूप जास्त सुस्ती येते, रात्रभर इतकी झोप घेऊनसुद्धा सुस्ती येते. आणि तेच जर लवकर उठलं ना तर उलट आपण एनर्जेटिक फील करतो. आणि सकाळी सकाळी उठून छान असे सर्व दरवाजे मोकळे केले, खिडक्या उघडल्या की घरात खूप छान थंडगार हवा येते, त्याच्यासोबत भरपूर ऑक्सिजन येतो आणि त्यातून आपल्याला खूप सारी एनर्जी मिळते, अगदी फ्रेश वाटतं. काम करायचा कंटाळा येणं, आळस वाटणं यामागे फक्त आपला कामचुकारपणा किंवा आळशीपणा हेच कारण नसतं, तर त्यामागं खूप सारी कारणं असतात. काही शारीरिक असतात, काही मानसिक असतात. आपण लेडीज मुलांना, मिस्टरांना, फॅमिली मेंबर्सला खूप छान काही काही बनवून खाऊ घालतो, पण स्वतःकडे दुर्लक्ष करतो. त्यामुळे आपल्यामध्ये मग HB कमी होणे, ही कॅल्शियम कमी होणे, जीवनसत्वांची कमी, व्हिटॅमिनची कमी, खूप सारे प्रॉब्लेम्स होतात. सतत आपल्या शरीरात हार्मोनल चेंजेस होत राहतात, त्यामुळे खूप सारे प्रॉब्लेम्स आपल्या शरीरात होत राहतात आणि त्याचाच इफेक्ट आपल्या शरीरावर, मूडवर, मानसिकतेवर होत असतो. त्यामुळे स्वतःची भरपूर काळजी घ्या. छान ड्रायफ्रूट पाण्यामध्ये भिजवून खा, कडधान्य खा मोड आलेली, सोबतच एक कप तरी दूध प्यायचा प्रयत्न करा, कारण दुधातून आपल्याला कॅल्शियम मिळतं आणि आपल्या बायकांमध्ये हातपाय सांधे दुखायचा त्रास भरपूर असतो, कारण आपल्या कॅल्शियमची आपल्या शरीरातली झीज झालेली असते डिलिव्हरीजमुळे. त्यामुळे मग आपण दूध पिलं तर आपलं तेवढंच कॅल्शियम भरून निघतं. पालेभाज्या खाल्ल्याने आपल्या शरीरात सर्व व्हिटॅमिन्स, मिनरल, जीवनसत्व मिळतात. आणि गाडीत पेट्रोलच नसेल तर गाडी चालेल का? त्याप्रमाणेच आपल्या शरीराचं आहे, त्याला लागणारे सर्व घटक त्याला योग्य प्रमाणात मिळाले तर ते व्यवस्थित काम करतं. शरीरात जर ताकदच नसेल, एनर्जीच नसेल तर काम करायची इच्छा होईलच कशी? आळस तर येईलच ना. रोज एक ग्लास तरी निंबू पाणी प्यायचा प्रयत्न करा, कारण त्यातनं खूप सारं व्हिटॅमिन सी मिळतं, सोबतच इन्स्टंट एनर्जी मिळते. तर आपण जर आपलं शरीर व्यवस्थित ठेवलं तरच मग आपल्याला एनर्जेटिक वाटेल आणि कामाचा कंटाळा येणार नाही.
आपण घरात पाहतो सर्वीकडे पसारा पडलेला असतो आणि इतका सारा पसारा पाहून मग आपल्याला टेन्शन येऊन जातं आणि त्या टेन्शनमुळे मग आपल्याला आणखीनच कंटाळा येतो. तर त्यामुळे जर असा छोटा मोठा पसारा जर होत असला घरात तो लगेच उचलायचा प्रयत्न करत जा. जेव्हा दिसेल तेव्हाच तो पसारा उचलत जा. जेव्हा बेडरूम क्लीन करेल तेव्हा तो पसारा आवरेल किंवा जेव्हा हॉल क्लीन करेल तेव्हा हॉलमधला पसारा आवरेल, असं करू नका. जेव्हा जिथं जेवढा पसारा दिसतो तेवढाच उचलायचा प्रयत्न करा, म्हणजे कसं कामं सोपी होतील आणि भरपूर कामं दिसली तर येणारा जो कंटाळा आहे तो तुम्हाला नक्कीच येणार नाही. आणि जेव्हा आपण असं क्लिनिंग करतो ना आणि कामात बिझी राहतो तेव्हा आपली निगेटिव्हिटी पण कमी होत असते, निगेटिव्ह विचार पण कमी येतात. सोबतच मग आपलं घर असं क्लीन क्लीन राहिलं, सुंदर दिसलं की मग आपल्याला खरंच खूप छान वाटतं, छान फील होतं. त्यामुळे मग आळस येत नाही किंवा मनावर जे नैराश्य आलेलं असतं, मूड खराब झालेला असतात तो सुद्धा फ्रेश होतो. त्यानंतर आणखी एक महत्त्वाचं म्हणजे कामांचं योग्य नियोजन करा. स्वतःची टू do list बनवा, कोणती कामं इम्पॉर्टंट आहेत, कोणती नंतर केलेली चालतील. त्यामुळे काय होतं, कारण खूप सारं कामं बघितले तर खरंच खूप कंटाळा येतो, हे करू का ते करू, हे नको करू, म्हणजे कळत नाही नेमकं काय, आणि त्याच विचारात आपण मग बसून राहतो आणि ती कामं तशीच पडून राहतात. त्यामुळे अशी टू do list आपण केली की आपल्याला कळतात की कोणती कामं हे प्रायोरिटीला आहेत, जी करणं खूप जास्त गरजेची आहेत आणि ती आपण हळूहळू जरी केली ना तरी होतं. तर अशी कामं वेगळी काढायची आणि तीच कामं करायची. त्यामुळे मग कसं आपल्याला जास्त टेन्शन येत नाही कामांचं आणि आपली कामं मग आरामात छानपैकी होऊन जातात. आणि आपल्याला जेव्हा माहीत असतं ना की आपल्याला बस एवढीच कामं करायची आहेत, तेव्हा मग आपल्यात उत्साह येतो आणि ती कामं तरी आपण आवडीने करतो. आणि जेव्हा खूप जास्त कंटाळा येतो, खूप जास्त आळस येतो, घरातली कामं खरंच करावीशीच नाहीत वाटत, अशा वेळेस मग जी काही तुमची हॉबीज असतात त्या तुम्ही पूर्ण करू शकता. त्यात आपलं मन रमतं, मनावर आलेली मरगळ कमी होते आणि आपलं मेंदू पण फ्रेश होतो, कारण तो ॲक्टिव्ह होतो त्यावेळेस. आणि सोबतच आपलं एक छान असं, आता इथे मी एक लॅम्प बनवत आहे DIY, याचाही व्हिडिओ मी तुमच्यासोबत कधीतरी नक्की शेअर करेल. तर एक माझं छान होम डेकोरेशनचं इथं एक सुंदर असा DIY इथे तयार होत आहे. रोजची तीच ती कामं करून खरंच कंटाळा येतो, तेव्हा आपण असे आपले छंद जोपासू शकतो आणि यातून आपलं होम डेकोरेशनचंच एक वस्तू इथे तयार होत असते. आपल्याला रिग्रेट पण होत नाही का मी टाइमपास केला आणि आपण अगदी फ्रेश फील करतो. आणि आणखी एक महत्त्वाची टीप अशी की आपण जी काही कामं करतो ना ती शॉर्टकट पद्धतीने कसं करता येईल हे नेहमी शोधत राहा, याच्या प्रयत्नात राहा. आता इथे बघा मी तूप करत आहे. मी तूप आधी ब्लेंडरने करत होती, त्यानंतर मिक्सरने करायला लागली. भरपूर भांडी भरायची आणि भरपूर वेळ जायचा, ते क्लीन करून ठेवण्यात पण वेळ जायचा.
तर इथे मी काय करते आता, फक्त तुपात एक दोनदा चम्मच ढवळला आणि 5 मिनटं झाकून ठेवलं. त्यानंतर पुन्हा असं 5 मिनटं चम्मच ढवळला, पाण्याने धुतलं की झालं. या पूर्ण प्रोसिजरला मला जास्तीत जास्त 7 ते 8 मिनिट लागतात आणि माझं तूप अगदी कमी वेळेत तयार होतं. तर अशा प्रकारे तुम्ही पण कामं तीच असतात, पण ती शॉर्टकट पद्धतीने कशी केल्या जातील, त्यात कमी वेळ कसा आपल्याला इन्व्हेस्ट करता येईल याचा प्रयत्न करायला पाहिजे. आणि माझ्या एका गोड मैत्रिणीची मला काही दिवसापूर्वी कमेंट आली होती की ताई मला छोटं बाळ आहे आणि मला काम करायची इच्छाच होत नाही, तर मला काही टिप देशील का? तर हे सर्व फक्त हार्मोनल इनबॅलन्समुळे होतं. सोबतच छोटं बाळ असल्यामुळे तुझी झोपही होत नसेल, खूप धावपळ होत असेल, त्यामुळे कामाचा कंटाळा येतो. अगं ही पण एक फेज आहे, छान एन्जॉय कर. कामं थोडी बाजूला राहिली तरी चालतील. बाळ जेव्हा झोपेल ना तेव्हा भरपूर झोप घेऊन घे, कारण झोप झालेली असलं तर आपल्याला ताजंतवानं होतं आणि ज्या कामाला अर्धा तास लागेल ते काम आपण 10 मिनिटातसुद्धा करू शकतो. जर घरात वॉकर वगैरे असेल तर त्यात बाळाला छान बसवून तू कामं करू शकते, किंवा जी छोटी मोठी कामं आहेत ती बाळाला आजूबाजूला छान सॉफ्ट टॉईज ठेवलेत आणि बाळाला त्याचसोबत खेळता येईल आणि तुझे कामं पण होत राहतील. फक्त पेशन्स ठेव, कामाचं अजिबात टेन्शन घेऊ नको. टेन्शन घेतलं तर स्ट्रेस वाढतो आणि त्यामुळे आणखी आपल्याला अस्वस्थ व्हायला होतं आणि कामं तर अजिबात होतच नाहीत. त्यामुळे फक्त फ्रेश राहायचं आणि जास्तीत जास्त बाळाला वेळ दे, कारण हे क्षण गेले की पुन्हा नाही येत. त्यामुळे भरपूर एन्जॉय कर मदरहूड आणि स्वतःच्या आहारावर पण लक्ष दे, भरपूर सकस आहार घे. आणि त्यानंतर बघा, आपण जेव्हा कबर्ड उघडतो किंवा एखादं घरात खूप सारा पसारा पाहतो तेव्हा हे काय करू काय नाही असं आपल्याला होतं. तेव्हा आपण छोट्या गोष्टीपासून सुरुवात करायला पाहिजे. आता एवढं मोठं कबाडात आपल्याला पसारा दिसतो तर तो एकदमच आवरायला जाऊ नका. मी कधीच तसं करत नाही, पूर्ण कबर्ड तर मी कधीच क्लीन करायला काढत नाही. हां, माझ्याकडे भरपूर वेळ आहे आणि मी खूप एनर्जेटिक फील करत आहे तेव्हाच मी असं काही करते, नाहीतर मी कपाटाचा फक्त एक एक पार्ट जो आहे तो क्लीन करायला घेते. आता इथे मी ठरवलेलं होतं की मला फक्त एक बॉक्स आहे इथे हा कपाटात, तो क्लीन करायचा होता, ज्यामध्ये माझं सर्व मेकअप प्रोडक्ट किंवा ज्वेलरी वगैरे ठेवलेली असते, तो मी बाहेर काढला क्लीन करायसाठी. पण नंतर लक्षात आलं की कपडे पण खूप विस्कटलेले आहेत आणि आपण ते क्लीन करू शकतो, आहे आपल्याकडे तेवढा वेळ. म्हणजे एक काम जर आपण छोट्यापासून सुरुवात केली ना, ते काम करता करता आपल्याला दुसरंही काम करायची इच्छा होते. कारण जर व्यवस्थित आणि घर नीटनेटकं असलं, ऑर्गनाईज असलं की ते पाहायलाही आपल्याला खूप छान वाटतं आणि त्यातनं मानसिक समाधानही खूप जास्त मिळतं. त्यामुळे मग मी असे कपाटाचे छोटे छोटे कप्पे क्लीन करत राहते. आता खालच्या कप्प्यात बघा तुम्हाला पसारा दिसत असेल, तोही क्लीन करायचा आहे, पण तो नंतर कधीतरी करेल, कारण एकसोबत सर्व काही करायला गेलं की खूप जास्त थकवा येतो आणि मग आळस येतो, त्याचा कंटाळा येतो. म्हणून छोटे छोटे आपण कामं विभागून घेऊ शकतो आणि त्याच प्रकारे करू शकतो.
त्यानंतर आता जी कामं तुम्हाला आवडत नाहीत, आता मला भांडे घासायचा खरंच खूप जास्त कंटाळा येतो, आवडत नाही असं तर मी म्हणूच शकत नाही, कारण ते काम तर करावंच लागतं. तर कंटाळा येतो, तर अशा वेळेस छान कानामध्ये कॉट घालते मी आणि काहीतरी छान मोटिवेशनल व्हिडिओ पाहते किंवा गाणे ऐकते. छान मला म्युझिक ऐकायला खूप आवडतं, त्यामुळे वेगवेगळे गाणे ऐकते किंवा असंच एखादा जे काही चॅनल्स मी पाहत असते, व्हिडिओज पाहत असते, तो व्हिडिओ लावून देते. जरी मी पाहत नसले तरी ऐकत राहते आणि सरळ एखाद्या मैत्रिणीला फोन करते आणि छान गप्पा मारते. त्यामुळे त्या कामाची जी तीव्रता असते ना, येणारा कंटाळा असतो ना, तो मला जाणवत नाही आणि माझं काम होऊन जातं. त्यानंतर बघा, TV पाहायला कोणाला नाही आवडत आणि एकदा TV समोर बसलं की मात्र मग आपली सर्व कामं तशीच राहतात आणि भरपूर वेळ आपला कधी निघून जातो हे आपल्या लक्षातही येत नाही. मोबाईल पाहतानाही आपल्याकडनं तीच चुकी होते, मोबाईल पाहत राहतो, कामं पडून राहतात आणि नंतर जेव्हा आपल्याला ती कामं दिसतात तेव्हा खरंच मग खूप आळस आलेला असतो, कारण बसून बसून सुस्ती पण येते, झोप पण येते, कामं तशीच पडलेली असतात, त्यामुळे मग टेन्शन पण येतो, स्ट्रेस वाढतो कामांचा. अशा वेळेस मी काय करते, मला जरी TV पाहायची असेल ना तर मी TV पाहता पाहता अनेक कामं करायचा प्रयत्न करते. जसं घरात भाजीपाला आलेला असतो तो क्लीन करते, स्वच्छ करते, तोडून ठेवते. सोबत लसूण असतात, लसूण सोलून ठेवते, मिरच्या वगैरे असतील तर त्याच्या देठं वगैरे काढणं, हे असे जे छोटी मोठी कामं आहेत जे मला TV पाहता पाहता करता येतील अशी कामं मी करायचा प्रयत्न करते. म्हणजे माझा टाईमही वाचतो, सोबत माझे कामंही TV पाहण्यासोबत चालू राहतात, माझं छान मनोरंजनही होतं. सो फ्रेंड, अशा प्रकारे आपण आपला आळस कंटाळा घालवून आपले कामं करू शकतो. चला तर आजचा व्हिडिओ इथेच संपवते. आवडला असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. पुन्हा भेटू अशाच एका छान व्हिडिओसोबत. बाय, टाटा.